राजूर-बिरनाळ येथे ज्ञानयोगी श्री सिद्धेश्वर श्रीगळ गुरुनमन कार्यक्रम भक्तिमय वातावरणात संपन्न. तालुका दक्षिणमधील राजूर-बिरनाळ या गावामध्ये ज्ञानयोगी श्री सिद्धे श्रीगळ गुरुनमन कार्यक्रम भक्तिमय वातावरणात पार पडला. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून परमपूज्य डॉ श्री अमृतानंद स्वामीगुळू गुरुदेव आश्रम कतराल बालगाव हे उपस्थित होते. त्यांच्या दिव्य सानिध्यात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने झाली. बसवराज स्वामी बोरगाव, अमोगसिद्ध महाराज संजवाड व पूर्णानंद मठ बिरनाळ राजूर यांच्या संयुक्त प्रयत्नातून हा कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला. भरत अप्पाजी व सर्व गुरुवर्यांच्या शुभ हस्ते विधी पार पडले. प्रार्थना कार्यक्रम विजयकुमार बिजरगी सर यांनी सादर केला. परमपूज्य श्री अमृतानंद स्वामी यांचा सत्कार होनमुर्गीचे सरपंच सुभाष तेले यांच्या हस्ते करण्यात आला. बसवराज शास्त्री यांचा सत्कार चिदानंद बगले यांनी तर अमोगसिद्ध महाराज यांचा सत्कार बिरनाळचे उपसरपंच कांतू पुजारी यांनी केला. कार्यक्रमाची प्रस्तावना भरत अप्पाजी यांनी केली. बसवराज स्वामी यांचे आशीर्वचन झाले. त्यानंतर परमपूज्य डॉक्टर श्री अमृतानंद स्वामीजी यांनी आपल्या अमृतवाणीतून उपस्थित भक्तांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महेश मळेवाडे यांनी केले तर आभार प्रदर्शन कांतू पुजारी यांनी मानले. भरत अप्पाजी यांचा सत्कार बिरनाळचे उपसरपंच श्रीकांत स्वामी यांनी केला. शकूबाई रावसाहेब पुजारी यांचा सत्कार अमृतानंद स्वामी यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी पंचक्रोशातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हरिभक्त पारायण चव्हाण गुरुजी सादेपूर, विजयकुमार बिजरगी, रामचंद्र बिराजदार, पंडित बळगुंडे, महासिद्ध हंडे, अशोक देवकते, बुगडे सावकर, अप्पू म्हेत्रे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी हुसेनी शेख, संगया स्वामी, इरया स्वामी, सिद्धाराम पुजारी, शिवगोंडा बिराजदार, रवींद्र हसापुरे, अशोक पुजारी, निसार अत्तार, पोलीस पाटील, बुधवंत पाटील, अमोगसिद्ध पुजारी, किसान संघटनेचे कार्यकर्ते श्रीशैल मदभावी, रविकुमार स्वामी, लक्ष्मण सोनकांबळे, सिद्धाराम बिराजदार, महेश मेत्रे, संजय भीमदे यांनी विशेष परिश्रम घेतले. ही बातमी पत्रकार श्रीकांत हाले यांनी संकलित केली आहे.